स्पर्धा परीक्षा Digital Study 25 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 25 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय घडामोडी. अ. बालविवाह मुक्त पंचायत घोषणा. छत्तीसगड राज्यातील सुरजपूर जिल्ह्याने 75 ग्रामपंचायतींना बालविवाह मुक्त पंचायती म्हणून घोषित केले आहे. हा उपक्रम बालहक संरक्षणासाठी महत्त्वाचा आहे. ब. राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह. पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह 17 ते 23 सप्टेंबर 2025 दरम्यान साजरा केला जात आहे. या उपक्रमाद्वारे औषधांच्या दुष्परिणामांविषयी जनजागृती केली जाते. क. भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प. आत्मनिर्भर भारत अंतर्गत भारताबाहेर पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प मोरोक्को येथे सुरू करण्यात आला आहे. हा संरक्षण क्षेत्रातील ऐतिहासिक पाऊल आहे. 2. राज्यवार उपक्रम व शोध. सुमन सखी चॅटबॉट. मध्य प्रदेश राज्यात सुमन सखी चॅटबॉट सुरू करण्यात आला आहे. हा चॅटबॉट महिलांच्या आरोग्य व कल्याणाशी संबंधित माहिती देतो. ब. लिथियम साठा शोध. राजस्थानातील नागौर जिल्ह्यात मोठा लिथियम साठा आढळला आहे. भविष्यातील इलेक्ट्रिक वाहन व बॅटरी उद्योगासाठी हे महत्त्वाचे आहे. क. उच्च न्यायालय नियुक्ती. पटणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती पवनकुमार भीमप्पा बजंथारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 3. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार 2025. आनंद व्ही. पाटील यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला आहे. जलसंपदा व्यवस्थापनातील योगदानासाठी हा सन्मान आहे. ब. जागतिक वन निधी. ब्राझील हा जागतिक वन निधी मध्ये पहिला गुंतवणूकदार देश ठरला आहे. हा पर्यावरण संवर्धनासाठी महत्त्वाचा उपक्रम आहे. क. भारतीय राजदूत नियुक्ती. गौरंगलाल दास यांची कोरिया प्रजासत्ताकात भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. 4. साहित्य व ग्रंथ. अ डेमोक्रेसीज हार्टलँड. S. Y. Qureshi यांनी Democracy's Heartland: Inside the Battle for Power in South Asia हे पुस्तक लिहिले आहे. यात दक्षिण आशियातील लोकशाही व राजकीय परिदृश्याचा अभ्यास आहे. सप्टेंबर 25 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1926, गुलामगिरी विरोधी करार. गुलामांच्या व्यापार आणि गुलामगिरीला दडपण्यासाठी आंतरराष्ट्रीय करारावर प्रथम स्वाक्षरी झाली.
1919, रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. जन्मदिवस. 1916, तत्त्वज्ञ, अर्थतज्ञ, समाजशास्त्री, इतिहासकार, पत्रकार, राजकीय नेते आणि जनसंघाचे एक संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म. मृत्यू 11 फेब्रुवारी 1968. 1920, इस्रोचे अध्यक्ष सतीश धवन यांचा जन्म. मृत्यू 3 जानेवारी 2002. 1922, स्वातंत्र्य सैनिक व घटनातज्ञ बॅ. नाथ पै यांचा जन्म.
मृत्यू दिवस. 1986, कॅनडा आणि भारतातील शीख ट्रेड युनियन कार्यकर्ते आणि कम्युनिस्ट संघटक दर्शन सिंग कॅनेडियन यांचे निधन.